एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघं जणंसुद्धा उच्च शिक्षित होते. त्यामध्ये जी असणारी महिला आहे ती उच्च शिक्षित होती, तर त्या महिलेचा जो नवरा आहे तो पोलीस हवालदार होता, तो नोकरीला होता. दोघा जणांचा संसार सुखाचा सुरू झालेला होता. संसार अगदी चांगल्या पद्धतीनं सुरू होता. या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा झालेली होती आणि दोन मुलं झाल्यानंतर तो जो नवरा आहे त्या नवऱ्याला बाहेर जास्त फिरण्याचा नाद लागला होता. कारण की बाहेर फिरण्याचा नाद म्हणल्यापेक्षा बाहेर जास्तीत जास्त ड्युटी असायची आणि या ड्युटीमुळं त्या पुरुषाला व्यसन करण्याची सुद्धा सवय लागलेली होती. तो दारूचं व्यसन करायचा आणि जास्तीत जास्त घराबाहेर असल्यामुळं मोठ्या प्रमाणात चिडचिड करायचा. मग घरी आल्याबरोबर बायकोबरोबर वादावादी व्हायची, कधी वादावादीचं रूपांतर हाणामारीमध्ये व्हायचं आणि नवरा बायकोमध्ये सातत्यानं भांडणंसुद्धा व्हायचे. आता ते घरामध्ये असणारे जे दोन लेकरं आहेत हे सुद्धा सगळा काही प्रकार पाहत होते, म्हणून त्यांच्या अभ्यासामध्ये सुद्धा मन लागत नव्हतं. मग त्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतंय का नाही लागत हे सुद्धा ते पुरुष पाहत नव्हता आणि घरामधून निघून ड्युटीला जात होता. मग या संपूर्ण प्रकरणाला ती जी महिला आहे ती मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती आणि वैतागल्यामुळं तिने एक वेगळाच निर्णय घेतला होता आणि तिला नवरा सोडून एक बँक अधिकारी आवडू लागला आणि ती बँक अधिकाऱ्याच्याच प्रेमात पडली. आता एका बँक अधिकाऱ्याच्या प्रेमात पडल्यानंतर ती त्याच्यासोबत जाऊ लागली, भेटू लागली, लपून छपून सगळं काही करू लागली. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या महिलेच्या नवऱ्याला म्हणजे त्या पोलीस हवालदाराला समजली तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूरचं. नागपूरमधील एका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारा एक पोलीस हवालदार होता. त्याचं लग्न काही वर्षापूर्वी झालेलं होतं. त्याची बायको उच्च शिक्षित होती. दोघा जणांचा सुखी संसार सुरू झालेला होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा होते. पण मात्र पोलीस हवालदाराची ड्युटी जास्तीत जास्त बाहेरगावी असायची, इकडं तिकडं असायची, म्हणून त्याला या सगळ्या गोष्टींमुळं दारूचं व्यसनसुद्धा लागलेलं होतं. पण मात्र घरी आल्यानंतर तो दारूचं व्यसन करायचा आणि ह्याच दारूच्या व्यसनामुळं बायकोला हानमार करायचा, तिच्यासोबत चिडचिड करायचा, मुलाच्या अभ्यासाकडे सुद्धा लक्ष देत नव्हता असं त्याच्या बायकोनं सांगितलेलं आहे. त्यामुळं त्याच्या बायकोला वाटलं की हा काहीच काळजी करत नाही, याला त्यांची काहीच काळजी नाही म्हणून. आता जेव्हा बायकोला असं वाटू लागलं तेव्हा बायकोला नवऱ्याप्रती जे प्रेम आहे ते कुठंतरी कमी होऊ लागलं, म्हणून ती जास्तीत जास्त सोशल मीडियाचा वापर करू लागली आणि मोबाईलवरच जास्त काही गोष्टी पाहू लागली. मग मोबाईल वापरत असताना फेसबुकच्या माध्यमातून एका बँक अधिकाऱ्यासोबत ही जी महिला आहे, हवालदाराची बायको आहे, हिची ओळख झाली. दोघा जणांची ओळख झाली. दोघं जण एकमेकांचे फोटो लाईक करू लागले, कमेंट करू लागले आणि सोशल मीडियावर चॅटिंगसुद्धा करू लागले. मग दोघा जणांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि यांचं मोबाईलवर बोलणं सुरू झालं. मग मोबाईलवर बोलणं सुरू झालं आणि त्याचं रूपांतर प्रेमामध्ये झाले. मग आता हे लपून लपून छपून छपून एकमेकांना भेटू लागले आणि सगळं काही मनमोकळेपणानं करू लागले. मागच्या 1.5 वर्षापासून हा प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू होता. पण मात्र हे जे प्रकरण आहे या प्रकरणाची माहिती त्या महिलेच्या नवऱ्याला मिळाली आणि त्याच्या तळपायाची आगच मस्तकाला गेली. त्याला ही माहिती मिळाल्यानंतर त्यानं तो जो बँक अधिकारी आहे या बँक अधिकाऱ्याचा पत्ता शोधून काढला. तो नेमका कुठं राहतो, घरी किती वाजता जातो, काय करतो, हे सगळी माहिती काढली आणि माहिती काढून त्याला त्या ठिकाणी गाठलं आणि गाठल्यानंतर त्या ठिकाणी चांगला दम दिला आणि सांगितलं इथून पुढं त्याच्या बायकोच्या नादी लागू नको, जर नादी लागला तर त्याच्या एवढं वाईट कोण नाही, असा दम त्या बँक अधिकाऱ्याला दिला. आता पोलीस हवालदारांना धमकी दिल्यामुळं तो बँक कर्मचारी मोठ्या प्रमाणात घाबरला आणि त्यानं तात्काळ त्या नागपूरमधून त्यानं त्याची बदली करून घेतली, ती म्हणजे गुजरातला. आता गुजरातला बदली करून घेतल्यानंतर त्या महिलेच्या नवऱ्याला वाटलं आता काही टेन्शन नाही, त्यानं हे शहर सोडलेलं आहे. पण मात्र तरीसुद्धा त्या महिलेचं प्रेम त्या बँक अधिकाऱ्यावरचं कमी झालेलं नव्हतं. तरीसुद्धा दोघंजणं लपून लपून फोनवर बोलत होते आणि आता तो त्या महिलेला भेटण्यासाठी गुजरातहून नागपूरला विमानानं येत होता आणि त्या महिलेला लपून लपून भेटत होता, सगळं काही करत होता. मग बऱ्याच दिवस पुन्हा अशाच पद्धतीनं चालत असल्यामुळं याची माहिती पुन्हा त्या हवालदाराला मिळाली की तो बँक कर्मचारी अशा अशा पद्धतीने या ठिकाणी येतोय आणि त्याच्या बायकोबरोबर करतोय. आता मात्र त्यानं त्या बँक अधिकाऱ्याला चांगल्या एका मोठ्या प्रकरणामध्ये गुंतवायचं ठरवलं, अडकवण्याचं ठरवलं आणि त्यानं काय केलं, त्या पोलीस हवालदारानं 2 काडतुसं आणले आणि 2 काडतूस आणल्यानंतर त्यानं त्या बँक अधिकाऱ्याच्या गाडीच्या डिक्कीमध्ये टाकले. आता डिक्कीमध्ये टाकल्यानंतर पोलिसांना माहिती दिली आणि त्या गाडीची तपासणी करावं लावली. जेव्हा पोलिसांनी त्या बँक अधिकाऱ्याच्या गाडीची तपासणी केली तेव्हा त्याच्या गाडीमधून 2 काडतूस सापडले. म्हणून त्या बँक अधिकाऱ्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं, त्याची सगळी काही चौकशी केली, हे केलं. तेव्हा त्यानं हे काडतूस आणलेच नाही, हे काडतूस त्याचेच नाही असं त्यानं सांगितलं. पण मात्र बँक परिसरामध्ये लावलेले जे CCTV कॅमेरे होते, म्हणजे ज्या ठिकाणी त्याची गाडी लावली होती त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले असल्यामुळं त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये हाच पोलीस हवालदार काडतूस ठेवताना दिसला होता.
आणि ते CCTV footage पोलिसांनी पाहिलं होतं. पोलिसांनी ते CCTV footage पाहिलं आणि त्या बँक अधिकाऱ्याला सोडून त्याच पोलीस हवालदाराला पकडलं आणि त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याचंच निलंबन करून टाकलं. आता त्याच्या बायकोला जे नाद लागला होता त्याच्यामुळं त्याची ड्युटी गेली होती आणि तो बँक अधिकारी तो सुद्धा सुटला होता. अशा पद्धतीचं प्रकरण नागपुरात घडलं होतं. याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली होती. आता ही जी संपूर्ण बातमी आहे, घटना आहे, ती वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली आहे. त्याची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये देतोय. ज्यांना कोणाला वाटत असेल अशा पद्धतीनं कसं काय घडलं, त्यांनी ही बातमी वाचावी आणि सविस्तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यावा. कसं आहे माहिती आहे का, कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्यामध्ये नेमका खरा गुन्हेगार कोण आहे, कोणाचं मोठं चुकलं, कोणी काय केलं असतं, काय नसतं केलं तर काय काय घडलं असतं, तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.